दरम्यान सत्याचा मोर्चा यासाठी मनसेकडून जय्यत तयारी करण्यात येते आहे. शिवसेना ठाकरे गटानंतर आता मनसेचं प्रेझेंटेशन होणार आहे. आज रंगशारदा इथे होणाऱ्या मनसेच्या मेळाव्यात राज ठाकरे हे स्वतः निवडणूक आयोगाचा पर्दाफाश करणार आहेत. ईव्हीएम मशीन आणि निवडणूक यादीमधील घोटाळ्यावर मनसेचं प्रेझेंटेशन होणार आहे. प्रेझेंटेशन सोबतच राज ठाकरे लावरे तो व्हिडिओ दाखवत पोलखोल करणार आहेत. नवी मुंबईतील मतदार यादीतील आणखी एक घोळ मनसेनं समोर आणलेला आहे. आता नवी मुंबई पालिका आयुक्तांचं निवासस्थानाच्या पत्त्यावर तब्बल एकशे पन्नास मतदारांची नोंद करण्यात आली आहे. मतदार यादीमध्ये एकशे पन्नास मतदारांचा पत्ता हा नेरूळ रेल्वे स्टेशन आयुक्त निवासस्थान असा दाखवण्यात आलाय. चक्क पालिका आयुक्तांच्या पत्त्यावर मतदारांची नोंद झाल्यानं निवडणूक आयोगाचा भोंगळ कारभार समोर आलाय. यापूर्वी नवी मुंबईतल्या सार्वजनिक शौचालयात मतदारांची नोंद आढळली होती.
नव्या मुंबईमध्ये मनसे दररोज मतदार यादीतील नवीन घोळ काढत आहे. सध्या आपण आहोत नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या निवासस्थानाबाहेर. या आयुक्तांच्या निवासमधील साधारण अनेक मतदारांची नोंद असल्याचं मनसेनं मनसेला आढळून आलंय. त्या संदर्भात नवी मुंबई मनसे अधिकच आक्रमक झाली आहे. आपण पाहू शकता नेरूळमध्ये आयुक्तालयाचं निवासस्थान आहे आणि त्या आयुक्तालयाच्या निवासस्थानामध्ये मोठ्या प्रमाणात मतदार असल्याचं मनसेनं म्हटलंय. नेमकं काय आहे प्रकार तो जाणून घ्या. मनसेचे Gajanan Kale आपल्या सोबत आहेत. काळे साहेब, काय म्हणाल, काय कशा पद्धतीचा घोळ आहे?
मला वाटतं सन्माननीय राजसाहेबांनी काही दिवसांपूर्वीच हे सांगितलं होतं मनसेच्या मेळाव्यामध्ये की खात्रीलायकरित्या शहाण्णव लाख मतदार हे खोटे मतदार म्हणून महाराष्ट्रातल्या विविध मतदार यादीत त्यांची नाव नोंदणी आहे. गेल्या काही दिवसात नवी मुंबई मनसेने नवी मुंबईत हे दाखवून दिलं की बेलापूर विधानसभेत राहण्याचा पत्ता मतदाराचा आहे सुलभ शौचालय, अडीचशे मतदार पाम बीच रोड या नावावरती अडीचशे मतदारांची नोंदणी आहे. आणि आता चक्क अजब गजब की दुनिया निवडणूक आयोगाची. माझ्या समोर बेलापूर विधानसभेतला यादी भाग क्रमांक तीनशे आहे, नेरूळ रेल्वे स्टेशन ते पेट्रोल पंप मार्ग आयुक्त निवास. आज नेरूळच्या इथे आम्ही थांबलोय. हेच ते नवी मुंबई महानगरपालिका आयुक्तांचं सरकारी निवासस्थान आहे, ज्याच्यावरती एकशे तीस मतदारांची स्पष्ट नोंदणी असल्याचं दिसतंय. निवडणूक आयोगाचे अधिकारी हे डोक्यावर पडलेले आहेत. मनपा आयुक्तांच्या इथे एकशे तीस यांचं नाव नोंदणी आहे. हे मतदार कुठून आले, कुणाच्या दबावाखाली आणि कुठल्या लोकप्रतिनिधीने हे मतदार घुसवलेत याची चाचपणी झाली पाहिजे, यांचा थांगपत्ता लावला पाहिजे आणि हे मतदार वगळले गेले पाहिजेत, ही मनसेची मागणी.
एकूणच पाहता वाटतं तुम्हाला कमी वेळ राहिलाय, हे सगळं प्रकरण एवढ्यातच थांबेल की अजून काही होऊ शकतं?
मग आम्ही स्पष्ट सांगतोय, भारतीय जनता पक्ष दोन हजार चौदा पासून जो जिंकतोय ते या ईव्हीएम आणि खोट्या मतदार यादीच्या आधारे. आता आम्ही मर्मावर बोट ठेवल्यानंतर निवडणूक आयोगाचे अधिकारी त्याला उत्तर देत नाही. भारतीय जनता पक्षाने शिंदे सेना यांचे निवडणूक आयोगाचे प्रवक्ते असल्यासारखं उत्तर देत आहेत. मतदार यादी स्पष्ट होत नाही तोपर्यंत राजसाहेबांनी दिलेला जो इशारा आहे, निवडणुका घेऊ नका. एक तारखेचा मोर्चा आहे आणि आज राज्य निवडणूक आयोगाने सांगितलंय दुबार मतदार, बोगस मतदार हे जाऊन निवडणूक अधिकाऱ्यांनी शोधावेत. हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि सन्माननीय राजसाहेबांचा विजय.
एकूणच पाहता हे प्रकरण अधिकच तापण्याची शक्यता आहे. Vishwanath Sawant, news eighteen Lokmat, Navi Mumbai.
यंत्रणा सक्षम आहे. विरोधक सुद्धा <clears throat> आपल्या आलेल्या शंका कुशंका तिथे त्या ठिकाणी मांडतायत. लोकशाहीमध्ये जनसामान्यांच्या असलेल्या भावनांना वाटचाल करून देण्यासाठी मार्ग मोकळा केला पाहिजे आणि सत्य समोर आणलं पाहिजे. आणि त्याच्यात वावडं काही नाही.